नमस्कार, मी Vilas ninave आपलं सर्वांचं स्वागत करतो. तर आज गणपतीला गावाला जायची खूप उत्सुकता होती. पंधरा दिवस पंधरा दिवस काय तिकीट काढल्यापासून दोन महिन्यापासून भरपूर उत्सुकता होती. तो आज दिवस आलाच गावी जायचा. गावची तयारी एकदम जोरात चालू होती. तर आता फायनली तो दिवस आलाय. बाबू रडतोय, तर चला बघूया. तू कुठे चालले? तू कुठे चालली? हा, कुठे चालली सांग, कुठे चालली? हा हा काय, चला. विशाल आमच्या रोज दिवस मोजत होती, तर आज तो दिवस आहे गावी जायचा. तर ईशा, कसं वाटतंय गावाला जा जायचं ते?
मस्त.
हा हा मग गावी गेल्यावर काय काय करणार?
मस्त.
मज्जा करणार? मकर कोण बनवणार? हा, चला तर मंडळी, आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि पुढे असाच व्हिडिओ बघत राहा. चला बघूया पुढचा प्रवास. चिवू, गावाला आई आहे ना? आईला आवाज देणार ना? काय बोलणार? हा काय? हा हे काय मकर बनवायचंय गावाला? आपल्या घरी बाप्पा येणार आहे ना? हा हा काय? हा हे काय पाय पडते. चला बघूया पुढचा प्रवास आपला कसा होतोय तो, कारण कालच्या गाड्या सर्व उशिरा गेलेल्या आहेत. तर आज बघूया आपला किती वेळ लागतोय ते. कोण आहे? गावाला चाललोय ना आपण? हा हा चला. हो नो नो, आम्ही कुठे चाललोय? कुठे चाललोय? हा गावाला. हा गणपतीला. हो, गाडीला गर्दी किती आहे? हो गर्दी आहे गाडीला. हा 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 आली गाडी? नाही अजून. हो आली गाडी? नाही नाही आली अजून गाडी. हा आम्ही गावाला चाललोय. होय चला. हो हा. गेली गाडी, बॅगा आहेत ना.
आता गावाला मस्त बघा ना हे. आता गावी गेल्यावर मोबाईल बंद.
हा, तर फायनली आम्ही गाडीत आता बसलेलो आहे गावी जायला ना.
हा.
कुठे जातेस?
गावी.
हा, गावी किती दिवस मोजत होतीस ग?
गावी.
हा, चार दिवस.
चार दिवस.
पंधरा दिवसापासून दिवस मोजते. आज चौदा, पंधरा, पंधरा.
बारा.
गावाला जायचे ना? हा, गावाला कोण आहे? आई.
आहे.
काय आवाज देणार ना? काय देणार?
पाच.
हा, हम्म.
पाच. पाच.
चिऊ घरी बडा बडा बोलतो एकदम ना.
चार.
हम्म? तर मंडळी, आम्ही फायनली आमच्या वाडीत पोचलेलो आहे, आमच्या बस स्टॉपवरती. आता वाजलं आहे दुपारचं एक. खूप लेट झाली आहे गाडी, कारण रस्ता खराब आणि त्यामध्ये ट्रॅफिक, एकदम हालत खराब झाली आहे. आमच्या वाडीचा तरी रस्ता चांगला आहे, त्यामधून पाऊस पण येतोय जोरात. ईशा गावाला पोचलेली आहे मुंबईला दिवस मोजून मोजून. कसं वाटतंय ईशा? अजून घरी पण नाही पोचलेलो आपण ना. दुपारचा एक वाजला, गाडी खूप लेट झाली, रस्ता खराब असल्यामुळं ना खूप हालत झाली. त्यामध्ये लहान पोरं आणि आम्ही, आमची चिऊ तर एकदम उलट्या करून करून हैराण झाले. हो ना चिऊ? हे चिऊ, उलट्या केल्या ना तू? हे बघ, चला, ये गाडी आली, गाडी, रिक्षा आली, रिक्षानं जायचं ना. चला, आम्ही आता रिक्षातून जाणार आहे घरी. तर मंडळी, खूप हालत झाली होती ना अशी. आता गरम गरम आयन चाय दिला, आता जरा थोडं बरं वाटतंय. आमची चिऊ उलट्या करून दमली. चला तर भेटूया आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.